एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये I S कर. चला एकोणीस जाळे बोला. सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट, एकसष्ट रुपये, एकसष्ट, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये I S कर. चला सोळा झाली बोला. चला एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पाच रुपये, सात रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये I S कर. चला बोला चौदा जाळे बोला. चला ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, पंच्याण्णव रुपये I S कर. चला बोला डॅमेज बोला. पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा, दहा रुपये, दहा, दहा रुपये वाईट कर. चला बोला सेवन वाला पंधरा, सोळा रुपये, सोळा, सतरा रुपये, सतरा, अठरा रुपये, अठरा, एकोणीस रुपये, एकोणीस, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये एमजेड कर. चला गोटीवाला वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सत्तीस रुपये, सत्तीस, अडतीस रुपये, अडतीस, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये एस एन सी कर.
चाचा
चला सात जाली बोलो.
देखो नहीं, ये गोटी नीचे वाला गोटी.
यही है ना?
चला चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास, पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये एस एन सी कर. चला वीस जाई बोला. चला बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये एस एन सी कर. चला सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये वायडी कर. चला बोला नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, एकशे दोन, एकशे चार, एकशे पाच रुपये, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये वायडी कर. चला नऊ जावे बोला. दोन अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये एस आर कर. चला करडावाला तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, वीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तर रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये कर. ए राऊंड कर. चला पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एकशे पासष्ट, पाच रुपये, पाचशे, सात रुपये, सहासष्ट, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये कर. ए राऊंड कर. चला गोटी बोला. चला पंधरा, सोळा रुपये, सोळा, सतरा, वीस, सतरा, अठरा रुपये, अठरा, एकोणीस रुपये, एकोणीस, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस, तीस रुपये, तीस, तीस रुपये, तीस रुपये वायडी कर. चला बोला बेचाळीस जाईल बोला. बोला चला तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तर रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एकवीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस रुपये के एस एम कर. चला पंचावन्न जागे बोला. ए चल ना आगे चल. चला साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पाच रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट, सहासष्ट रुपये, सहासष्ट, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये के एस एम कर.
चला सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्तर रुपये, आठशे रुपये, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, एक्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्त्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद रुपये वायडी कर.
पंच्याण्णव करो सर.
शंभर, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे बारा, एकशे पंधरा रुपये, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, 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 एकशे वीस रुपये वायडी कर. कर. चला चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास, पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न, एकोणसाठ रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, साठ, साठ रुपये, साठ, साठ रुपये के एस एम कर. चला बोला सात जाई बोला. चला सत्तर रुपये, चला सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर, सत्तर रुपये, सत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये के एस एम कर. चला नव्वद रुपये, नव्वद, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे दोन, एकशे चार, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये वायडी कर. कर. चला बोला सेवन बोला. चला तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये एस आर कर. चलो आगे चलो. चला करडा बोला पाच आहे बोला. तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये कर. चल रे आग पुढे चल ना, हे राऊंड कर. चला पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये कर. पीजीपी कर. चला गोटी बोला पाच झाली बोलो. चला वीस, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पच्चीस रुपये, छब्बीस रुपये, सत्तर रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोण रुपये, तीस रुपये, तीस, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस, तेहतीस रुपये, तेहतीस, तेहतीस रुपये डबल एस सी कर. चला बोला पैतीस झाली बोलो. चला तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तर रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सेहेचाळीस, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये वायडी कर. चला बोला त्रेपन्न जाय बोला. एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये वायडी कर. चला बोला वीस जाय बोला. सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये आर एफ सी कर.
ये लिखो हमको सर पंचानवे.
चला शंभर, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये जडेस कर. चला आठ जाई बोला. दहा रुपये, दहा, दहा रुपये, दहा, अकरा रुपये, अकरा, अकरा.